तुम्ही दोघंही जण एका विशिष्ट राजकीय पार्श्वभूमीचे आहात, त्यामुळे निश्चितच तुमच्याकडे एक तो देखील अनुभव आहे राजकीय पार्श्वभूमी असल्यामुळे. आणि इथले जे काही पुढारी मंडळी आहेत किंवा येथील कारखानदार आहेत, सहकार चळवळीतले नेते आहेत, या सगळ्यांचा समन्वय आणि एक सर्वसाधारण जनतेचा समन्वय हा कशा पद्धतीनं तुम्ही साधता?
जय शिवराय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटल्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये जो काही मराठा आहे ह्यांचा प्रामुख्याने कल हा राजकारणाकडे राहिलेला आहे. मग ते ग्रामीण भागामधली सरपंचाची इलेक्शन असू देत किंवा खासदारकीपर्यंतच्या ज्या काही सगळ्या इलेक्शन्स असतात ह्याच्यामध्ये मराठा माणूस नाही असं कधीच होत नाही. आणि मराठा माणूस जेवढा संवेदनशील आहे तेवढाच तो प्रेमळ आहे, तेवढाच तो कठोर आहे, हे मला सांगायचं आहे. आणि मराठा माणूस आता निवडून आलेला कुठलाही मंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल, त्यांच्या मनामध्ये आरक्षण पाहिजे हे जरी असेल तरी तो उघडपणे सांगू शकत नाही आहे, ही त्याचं दुःख आहे. आणि हे दुःख आम्ही त्याचं सगळेजण जाणत आहोत. अदृश्य शक्ती म्हणतो त्याप्रमाणे ह्यांनी प्रत्येकाने आम्हाला फुल ना फुलाची पाकळी त्यांच्या पद्धतीने मदत केलेली आहे. जसं आपण मंदिरात गेल्यानंतर गुप्तदान करतो त्याच पद्धतीने गुप्त पद्धतीने त्यांनी आम्हाला
मग तुम्ही असं सांगाल का की <laughs> माफ करा, माझे प्रश्न थोडेसे जास्त आणि तीक्ष्ण असतील, पण खूप सारी मंडळी ही राजकारणामध्ये आहेत आणि त्यातली खूप मोठी संख्या ही मराठा समाजातील आहे.
एक्झॅक्टली.
तर या मंडळी मग तुम्हाला समोरून छुप्या, तुम्ही जसा उल्लेख केला की फुल नाही फुलाची पाकळी छुप्या पद्धतीनं, तर तशी मदत तुम्हाला होत असते का? किंवा त्या दरम्यान तुम्ही काय सांगाल की ही जी सगळी मंडळी आहे ही उघडपणाने काही बोलत नाहीयेत, पण मग अशा पद्धतीनं तुम्हाला मदत करतात का हे लोक?
फुल नाही फुलाची पाकळी नाही, फुलं पण दिलेली आहेत, फुलंसुद्धा दिलेली आहेत. पण काय होतं, सत्तेमध्ये असणारी जे आमचे मंडळी आहेत, जे बांधव आहेत, ज्या भगिनी आहेत, त्यांना समोर येऊन काही गोष्टी करता येत नाही. आपण पाहतोय की जेव्हापासून हे जे मोदी सरकार आलेलं आहे किंवा हे BJP सरकार आलेलं आहे, हे अतिशय मुजोरीने आणि लोकांवरती दहशतवादी हल्ला केल्यासारख्या ह्या राजकारण्यांवरती हक्क गाजवत आहेत. त्यांना ब्लॅकमेलिंग करून त्यांना ED असेल किंवा कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टींमध्ये अडकवून त्यांना त्यांच्या पक्षामध्ये ओढत आहेत. आज घरफोड्या करणं, बहिणीला भावापासून वेगळं करणं, काकाला पुतण्यापासून वेगळं करणं, एखाद्या निष्ठावंत कार्यकर्त्याला त्याच्या पक्षापासून विभक्त करणं, पक्ष फोडणं, हे कुठलं राजकारण आहे हो? ह्याचं मला हे तुम्ही हा जो प्रश्न विचारला आहे ह्याच्या माध्यमातून मला हा मांडायचा आहे. हे कुठल्या पद्धतीचं राजकारण आहे आणि राजकारण तुम्ही कशा पद्धतीने खेळत आहात?
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टी घडल्या नाहीत त्या आज आपण पाहतोय, ज्या आपण ऐकल्या नाही तिथून मागच्या सुद्धा इतिहासामध्ये ज्या गोष्टींमध्ये ऐकल्या नाहीत त्या आज आपण ऐकतोय. अतिशय लाजीरवाण्या गोष्टी होत आहेत. म्हणजे जे लोक बलात्कार करून त्या मुलीचा खून झाला असेल, आत्महत्या झाल्या असेल, आज परत तुम्ही त्याला मंत्रिपदावरती घेतलं. राठोडांचं सांगते मी, परत तुम्ही त्यांना तिकिटे देताय.
हो.
म्हणजे काय, तुम्हाला सत्तेच्या हव्यासापोटी तुम्हाला काहीच दिसत नाही. आज जनता तुम्हाला काय म्हणून मतदान दिलेलं आहे? आज पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, किती वर्ष झाले मुरे भाऊ? आज 7 वर्ष व्हायला आले ना. इलेक्शन म्हणजे कार्यकाळ संपून 2 ते 3 वर्ष उलटून गेले तरीसुद्धा निवडणुका नाही आहेत. म्हणजे हे काय? आज कुठल्या ना कुठल्या माध्यमातून संविधान बदलाच्या ज्या गोष्टी चाललेल्या आहेत हे कुठल्या कायद्यात लिहिलं आहे हो? म्हणजे तुम्ही सत्तेत आहात, तुमच्या हातामध्ये कायदे आहेत म्हणून तुम्ही काही पण करणार का? कुठल्या ना कुठल्या माध्यमातून जनतेचा खेळ चाललेला आहे, मतदारांचा खेळ चाललेला आहे. जो मतदान ज्या विश्वासाने आज शिवसेनेला केलं असेल किंवा BJPला केलं असेल, सॉरी कुठल्या ना कुठल्या पक्षाला केलेलं असेल, तर ही कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ही फसवणूक आहे. आज अजितदादा मधनं सुटून पहाटं जाऊन तुम्ही शपथविधी काय घेताय, परत काकाकडे काय जाताय, परत काय येताय, परत तुम्ही तो पक्षच फोडताय. म्हणजे ज्या माणसाचा पक्ष आहे आज त्याला त्याचा हक्क राहिला नाही की घड्याळ माझं आहे, त्याच्यासाठी आज त्याला कायद्याच्या चौकटीमध्ये राहून 100 वेळा त्याला कोर्टात जावं लागतं. ही काय पद्धत आहे? बाळासाहेबांची शिवसेना, आपण लहानपणापासून, आपल्या आधीपासून बाळासाहेबांची शिवसेना आहे मला असं वाटतं, म्हणजे मी तर लहान आहे. ती शिवसेना म्हणजे अगदी शेंबड्या पोराला जरी विचारलं तरी त्याला माहिती आहे की बाळासाहेबांची शिवसेना आहे. मग ते शिवसेनेचं चिन्ह चोरण्याचा अधिकार कोणाला आहे का हो? म्हणजे आज बापाचं नाव लावण्यासाठी, बापाचा हक्क मागण्यासाठी आज त्याला कोर्टात जावं लागते तिराईत माणसाला, तिराईत माणसासाठी. ही कुठली पद्धत आहे? म्हणजे राजकारण राजकारणाच्या पद्धतीने राहिलेलं नसेल. आज आमचं रुपेश भाऊ म्हाळसकर असेल, नरेंद्र भाऊ असेल, मी असेल, आपण प्रत्येकजण राजकारणामध्ये आहोत. कुठल्या ना कुठल्या तरी माणसाला मानणारा एक वर्ग आहे. पण आज आम्हाला ही वेळ का आली आहे?
तर याच मुद्द्याशी लागून
आज आम्हाला ही वेळ का आली आहे? कारण की पक्ष पक्षामध्ये राहिलेला नाही आहे, पक्षनिष्ठा राहिली नाही आहे, कार्यकर्ता निष्ठा राहिलेली नाही आहे. त्याच्यामुळे मनोजदादा जरांगे पाटलांसारखं एक निस्वार्थी व्यक्तिमत्व, एक निस्वार्थी माणूस आम्हाला समाजासाठी लढणारा मिळालेला आहे. आणि आम्हाला असं वाटतं की राजकीय पक्षापेक्षा एखाद्या निष्ठावान माणसाच्या मागे जर आम्ही उभं राहिलो तर आज आम्हाला उद्या जर आंदोलनामध्ये मारहाण होऊ दे, आमचा जीव गेला तरी आम्ही आनंदाने डोळे मिटू, असं आम्हाला म्हणजे आवर्जून सांगायचं आहे.
निश्चित सभागृहामध्ये जर आपण पाहिलं तर मराठा समाजाच्या आमदारांची संख्या ही प्रचंड मोठी आहे, पण ते कधीही आवाज उठवताना दिसत नाही.
आणि ते विशिष्ट एका पक्षामध्ये असतात किंवा आता आपण म्हणू की युतीमध्ये आहेत, तर असले कुठलेच आमदार हे आवाज उठवताना दिसत नाही सभागृहात. खरं तर तो आवाज तिथे जर का बुलंद झाला तर या खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या की ज्याला चांगलं वळण मिळेल आणि प्रश्न सुटतील समाजाचे.
तुमच्या माध्यमातून जर माझा आवाज जे निवडून आलेले आमदार खासदार असतील त्यांच्यापर्यंत जर पोचला तर मला त्यांना एक सूचना करायची, एक निरोप द्यायचा आहे की मराठ्यांनो घाबरू नका. आपलं जे रक्त आहे ते रक्त कसलं आहे हे मराठ्यांचं रक्त हे विसरू नका. आज ज्या सत्तेमध्ये ते आहेत ना ते मराठ्यांमुळे आहेत हे तुम्ही विसरू नका. तुम्ही घाबरू नका. तुम्ही जर फक्त त्यांना सोडलं आणि जर आरक्षण जर मिळणार असेल तरच आम्ही तुमच्यासोबत राहू, नाहीतर हे घ्या आमचे राजीनामे, असे छाती ठोकपणे जर या लोकांनी सांगितलं ना तर अक्षरशः ह्यांना आरक्षण तर द्यावंच लागेल, पण त्यांनाही हे कळेल की मराठ्यांमुळे आज आम्ही सत्तेमध्ये आहोत, आज आम्ही मुख्यमंत्री आहोत म्हणून. धन्यवाद.
काय सांगाल दादा, कशा पद्धतीची तयारी सध्या तुमची इकडे सुरू आहे आणि आगामी आंदोलनाच्या संदर्भाने काय काय गोष्टी तुम्ही करत आहात?
सर्वप्रथम तर मी आमच्या मावळ तालुक्यातर्फे हवळे पाटलांचं स्वागत करेल. आणि जर तयारीचं सांगायचं झालं तर ज्यावेळेस दादा चाकणपासून ह्या तळेगाव, आम्ही आता आपण जिथं आहे हा तळेगाव फाटा आहे, इथं जुना मुंबई पुणे हायवे हा चारपदरी रोड आहे, परंतु तिकडून येणारा सिंगल रोड आहे. तर आम्ही त्या रोडची संपूर्ण ट्रॅफिक पण हे केलेली आहे. आणि पूर्ण गावातील म्हणजे तुम्ही मगाशी प्रश्न विचारला की इथं कसं म्हणजे मावळ खूप मोठा प्रचंड आहे, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मावळमधली जी जरांगे पाटलांची सक्रिय टीम आहे मराठा सेवकांची, आमच्या इथे 175 ग्रामपंचायती 22 वाड्या आहेत आणि 5 मुख्य शहरं आहेत. तर आम्ही प्रत्येक फक्त ग्रामपंचायत नव्हे तर आम्ही प्रत्येक वाडी वस्त्यावरती पोहोचलेलो आहे. ते आमचे सचिन हवळे पाटलांनीच आमचे व्हिडिओ सगळे शेअर केले होते. आणि आम्ही त्या प्रत्येक गावामध्ये 5 मराठा सेवकांची टीम तयार केली आहे. त्या टीमनी त्या गावातील जे काय असेल सर्व ग्रामस्थांना मुंबईला आझाद मैदानावरती घेऊन जाण्याची तयारी आणि जी काही शिदोरी द्यायची भाजी भाकरी, तर आम्ही वेगवेगळे स्पॉट केलेत प्रत्येक ठिकाणी की ह्या ह्या गावच्या लोकांनी इथे येऊन थांबायचं. ते सर्व ते टीम त्या लोकांसहित ते सर्व ग्रामस्थ तिथं हायवेला येऊन थांबणार, दादांचं स्वागत करणार आणि दादांबरोबरच मुंबईला चालत जाणार. आणि सर्वात
जसं तुम्ही शिदोरीचा उल्लेख करत आहात, शिदोरी कशा पद्धतीने एकत्रित केली जाणार आहे आणि ती कशी वितरित होणार आहे?
आम्ही प्रत्येक कुटुंबामध्ये मग एक गाव एक जसं गाडी सांगितलं होतं दादांनी प्रत्येकाने काढायची, तसंच प्रत्येक घरातून 10 भाकरी आणि सुक्की शेंगदाण्याची चटणी किंवा जे काय जमण ते सुक्कं असं एक 2-3 दिवस आपल्या समाजाला पुरेल अशा पद्धतीचं केलं आहे. त्याच्यानंतर दादांची एक सूचना होती की मावळ तालुका पुणे जिल्हा हा मुंबईला जवळ आहे, जर तिथं 4-5 दिवस जास्त वेळ लागला तर पुन्हा आम्ही ते जे मराठा सेवकांची प्रत्येक गावामध्ये टीम तयार केली आहे, आमची एक पोस्ट पडली की ते पुन्हा सर्व शिदोरी घेऊन परत मुंबईला येणार, असंही आमचं पण
म्हणजे आंदोलनाच्या दरम्यान जर का पुढे एक्सटेंड होत असेल उपोषण आणि तिथे असणारे जे काही आंदोलनकर्ते आहेत त्यांच्याही जेवणाची व्यवस्था मावळ आणि पुणे जिल्ह्यातनं करणार आहात तुम्ही.
हो. हो बरोबर, 100%. पुढचं द्यायचं फ्लेक्सचं.
ठीक आहे.